माझ्या माईकच्या रिसिव्हरमध्ये पाणी गेल्यामुळे मी व्हिडिओ काढू शकत नाहीये, म्हणजे मी व्हॉइस ओव्हर देईन नंतर, कारण भरपूर गर्दी आहे आणि पाऊस तेवढाच जास्त पडतोय. मोबाईल वॉटर रेजिस्टंट नसल्यामुळे मी मोबाईल काढतो आहे. नमस्कार मित्रांनो, आज मी सालाबादप्रमाणे chinchpokhlichachintamani देवाचं दर्शन करायला आलेलो आहे. भरपूर गणपती मंडळाचे आगमन आहेत आज आणि त्यामुळे भरपूर गर्दी मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी. ॲक्च्युअली आज मी माझ्या इंस्टाग्रामसाठी रील्स वेगळे बनवणार आहे आणि नॉर्मल यूट्यूब व्हिडिओज वेगळे बनवणार आहे. तर त्यासाठी स्टार्टिंग मी आज प्रेफरन्स करतोय की इंस्टाग्रामला व्हिडिओज बनव, कारण मी इंस्टाग्रामला प्रॉपर व्हिडिओ टाकू शकत नाही जर मी लँडस्केपमध्ये व्हिडिओ काढतो तर. <clears throat> त्यामुळे मी ट्राय करणार की जास्तीत जास्त स्टार्टिंगचे सगळे इंस्टाग्रामसाठी व्हिडिओ बनव. तर हा रस्ता जातो परेल वर्कशॉपसाठी, ज्या ठिकाणी सर्व मोठ्या मंडळाचे सर्व मंडळाचे मोठ्या मूर्त्या सॉरी ह्या तिकडून निघतात. तर आगमनाची वेळ ही दोनची होती आणि मी दोनच्या आधीच निघालोय, पण आता नुकताच चिंतामणीचं आगमन झालेलं आहे. तर मला वाटत नाही मी ज्या ठिकाणी चाललोय त्या ठिकाणी मला जाता येईल, तरी पण मी लवकर जायचा प्रयत्न करतोय. आणि नॉर्मली mumbai मध्ये रेल्वेचं हे वेळापत्रक हलवत नाहीत, म्हणजे संडेला जर का तुमचा कुठे जाण्याचा प्लॅन असेल तर रेल्वेचं जे मेगा ब्लॉक असतं ते नेहमीप्रमाणे असतं सेंट्रलला, वेस्टर्नला आणि हार्बरला. तर त्याचप्रमाणे आज त्यांनी अनाऊन्समेंट केले की आजचं वेळापत्रक हे नेहमीप्रमाणे असणार आहे, रोजच्या प्रकारे जे गाड्या आहेत त्याच गाड्या निघणार आहेत. ह्याचा अर्थ आहे त्यांनी वेळापत्रक बदललेलं आहे आणि हलका हलका पाऊस पण पडतोय, तर खूप मजा येणार आहे. तर मी पण वाट बघतोय लवकरात लवकर तिथे पोहोचायची. हा हार्डली फाय हंड्रेड मीटरचा रस्ता आहे, ज्या ठिकाणी मी पुढे जाऊन त्या ठिकाणी पोहोचेन, पण मला वाटत नाही त्या ठिकाणी जाता येईल, कारण आगमन हे झालेलं आहे. आता आपण बाप्पाचं दर्शन करूया. एवढ्या पावसात सुद्धा तुफान गर्दी आहे आणि या ठिकाणी बंदोबस्त, पोलीस बंदोबस्त सुद्धा आहे, लोकांना जायला भेटत नाहीये आणि भरपूर गर्दी झालेली आहे. प्रत्येक मंडळाचे आपले जे तर तुम्ही बघू शकता सगळ्या मंडळांनी आपल्या आपल्या ज्या ट्रॉल्या आहेत त्या काढलेल्या आहेत आणि भरपूर गर्दी आहे. मला वाटत नाही मला जाता येईल तिकडे, पण मी प्रयत्न करेन. लवकर निघाली मूर्ती, दोन वाजताचा टाइम होता, त्यामुळे मग मी विचार केला की पोहोचून जाईन मी त्यावेळेपर्यंत, पण नाही, मूर्ती आता निघालेली आहे. तर मी तुम्हाला दाखवतो प्रथम दर्शन माझ्या साईडने. उत्कृष्ट नियोजन केलेलं आहे या ठिकाणी. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, सगळं मोठे मंडळाचे गणपती आहेत आणि बॅरिगेट्स वगैरे लावलेले आहे. पावसात सुद्धा लोकांची तुफान गर्दी आहे या ठिकाणी आणि लोक इथून तिथून इथून तिथून सगळे पळत आहेत. Chintamani पुढे गेलेला आहे, त्यामुळे मी भरपूर गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. मी अजून मागेच आहे चिंतामणीच्या, एक्झॅक्टली गणपतीच्या मागे आहे मी. या ठिकाणी थोडीशी गर्दी कमी आहे, मला पुढे गेल्यानंतर कळेल की गर्दी किती आणि काय आहे. तुम्ही बघू शकता भरपूर गर्दी आहे. ओ शिट, आपला बाप्पा ganpatibappa मूर्ती, ganpatibappa मूर्ती, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा. तुम्ही पाहू शकता सगळ्या बाजूनी सगळ्या ठिकाणी लोकांची तुफान गर्दी आहे. पाहू शकता पोलीस उभे आहेत वर्दीतले, म्हणून सण साजरे होतात गर्दीतले, तुम्हाला सुद्धा माहित आहे. तर हे अशा प्रकारे सर्व ठिकाणी जॅमर लावल्यामुळे मी कोणत्याही प्रकारचा लाईव्ह जाऊ शकत नाही किंवा मी कोणाला फोन सुद्धा करू शकत नाही. पण सुरक्षिततेच्या दिशेने mumbai पोलिसांचं हे भरपूर ठिकाणी जॅमर लावलेले आहेत, कमीत कमी सहा ते सात ठिकाणी जॅमर लावलेले असतात. आणि हे आपल्या चिंतामणीच्या मंडळातले कार्यकर्ते
खूप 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 क्रेज आहे आपल्या गणपतीची, खूप क्रेज आहे, खूप क्रेज आहे.
आपल्या गणपती म्हणजे गणपती या सणाची
सणाची सणाची आणि आज ऍक्च्युली भव्य आणि महाआगमन आहे आणि आता एक नाही खूप गणपती निघतात गणपतीचे. आता आपल्या पाठी सुद्धा बघू शकता आपल्या बाप्पाचं किती सुंदर दर्शन होतं. Raj Kharatmal चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बोला ganpatibappa
मोरया मंगल मूर्ती.
मोरया.
Chintamani मंडळाचे अध्यक्ष आणि सचिव, तुमचा उत्साह कसा आहे आता? उत्साह
भारी आहे, भारी आहे. आपण पाहताच आहे गर्दी काय जल्लोष.
बरोबर, तोच जल्लोष दरवर्षी नेहमी.
कमी ठेवून जल्लोष आहे.
येस,
या आगमनामध्ये वरुण राजाचं पण आगमन झालेलं आहे आणि अशा वेळी आम्हाला दोन्ही आशीर्वाद मिळालेले आहेत.
बरोबर
या तरुणांचा mumbai शहरातून सगळे आमचे गणेश भक्त आलेले आहेत आणि त्यांचा हा उत्सव आहे तिथे.
बरोबर बरोबर. त्याचबरोबर आपल्या आपण मंडळाचे
आज Chintamani हा एकशे पाच वर्ष पूर्ण होऊन सहाव्या वर्षात पदार्पण करतो.
एकशे पाच वर्ष पूर्ण झालेले आहेत. धन्यवाद सर. आपला हा उत्साह, हा सण नेहमीच अफाट गर्दीने तुम्ही नियोजन खूप मस्त चांगल्या प्रकारे करतात आणि आपल्यासोबत वर्दीतले हिरो सुद्धा आहेत, हे उभे असतात त्यामुळे सण साजरा होतात गर्दीतले, बरोबर.
प्रथमतः हा जो जल्लोष उत्सव आहे, जे भाविक आलेले आहेत त्यांच्यामुळे हा जल्लोष आहे आणि जे नियोजन आहे ते पोलिसांमुळे आणि आमच्या कार्यकर्त्यांमुळे आहे.
वाव, तुम्ही पाहू शकता याच बरोबर या वर्कशॉप मधून सुंदर अशी मोराची मूर्ती बाहेर आलेली आहे.
खूप पाऊस आहे, खूप गर्दी आहे, खूप लोक अजून सुद्धा चालले आहेत आगमनासाठी आणि आणि भरपूर गणपती येतच आहेत. त्याचप्रमाणे मी आता निघालेलो आहे Chintamani आगमनापासून, कारण माझा फोनचा माईक पण खराब झालेला आहे. मी खूप एन्जॉय केलं त्या ठिकाणी, खूप डान्स वगैरे झाला, खूप पब्लिक भेटली. तुम्ही बघू शकता मी जेव्हा व्हिडिओ काढत असतो त्यावेळी पब्लिक सारखी सारखी मध्ये मध्ये व्हिडिओमध्ये येत असते, खूप एन्जॉय करतात. आणि ढोल पथक आणि तुम्ही बघू शकता लालबाग बीट्स आले होते त्या ठिकाणी, सगळं म्हणजे खूप अलौकिक असं हे क्षण आहे. कालपासून मी भिजतोय, तुम्ही बघू शकता पब्लिक अजून सुद्धा चालली आहे तिकडे, म्हणजे भरपूर गर्दी आहे अजून, अजून तर अर्धी लोक जायची बाकी आहेत त्या ठिकाणी. आणि कालपासून मी फोन सुद्धा भिजवतोय, माझे माझी बॅग, ट्रायपॉड आणि माझा माईक सुद्धा भिजतोय कंटिन्युअसली. त्यामुळे आज मला फोनमध्ये माईकचा थोडा इश्यू झाला, त्यामुळे मी व्हिडिओ काढू शकलो नाही आणि माझा व्हॉइस ओव्हर देईन मी व्हिडिओला. तर एवढा पाऊस, असं वाटतं वादळ येतो का काय, भरपूर पाऊस आहे आणि कंटिन्युअसली पडतो सकाळपासून. काल सुद्धा मी पूर्ण भिजलो, आजारी होतो, पण इकडे आल्यानंतर फुल फिट अँड फाईन आहे मी आणि खूप मस्त वाटतंय.